नमस्कार मंडळी, सध्या प्रचलित असलेल्या पौष्टिक घटकांपैकी एक घटक म्हणजे मखाना. किराणा मालाच्या दुकानात गेले की काचेच्या बरणीत भरून ठेवलेला मखाना नजरेसमोर येतोच. पण बऱ्याच लोकांना मखाना म्हणजे काय आणि त्याचे औषधी फायदे काय आहेत हे माहीत नसते. चला बघूयात मखाना म्हणजे काय आणि मखाना खाण्याचे फायदे काय आहेत. मखाना म्हणजे काय? मखाना म्हणजे कमळाचे बीज. पण सगळीकडे मखाना हे नाव रुळल्यामुळे मराठीत सुद्धा याला मखाना असेच म्हणले जाते. फावल्या वेळेत स्नॅक्स म्हणून घरात चुरमुरे, भडंग किंवा तोंड चालवण्यासाठी जे इतर पदार्थ खाल्ले जातात त्याचप्रमाणे मखानासुद्धा खाल्ला जातो. मखाना हा अतिशय पौष्टिक असतो, त्यामुळे अतिशय प्रसिद्ध आहे. मखाना खाण्याचे आश्चर्यकारक फायदे. मखाना हा लो फॅट असणारा आणि कार्बोहायड्रेट्स आणि फायबर्स यांचे अतिशय जास्त प्रमाण असणारा आणि प्रोटीन्सचा एक चांगला सोर्स आहे. शिवाय यामध्ये calcium, iron, magnesium, phosphorus, potassium आणि झिंक यासारखी पोषकद्रव्ये असतात. शिवाय मखानामध्ये सोडियम कमी प्रमाणात असते, त्यामुळे ज्या लोकांना मीठ कमी खायला सांगितले जाते त्यांच्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. अँटीऑक्सिडंट्सचे भरपूर प्रमाण. मखानामध्ये अँटीऑक्सिडंट्सचे प्रमाण भरपूर असते. यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स हे शरीरातील दूषित घटक बाहेर टाकून अंतर्गत येणारी सूज आणि जुनाट आजारांपासून शरीराचे रक्षण करतात. शिवाय रोज एक छोटी वाटीभर मखाना खाल्ल्यास तरुणपणा टिकून राहतो, त्वचेवर चमक आणि उजळपणा टिकून राहतो आणि वाढत्या वयामुळे शरीरावर दिसणारे परिणाम लवकर दिसून येत नाहीत. प्रोटीनचा उत्तम स्रोत. उपवासा दिवशी रोज मूठभर मखाना खाल्ल्यास दिवसभर ऊर्जा टिकून राहते आणि थकवा येत नाही. कमळाच्या बिया खाल्ल्याने आपल्या शरीराला आवश्यक असणारी प्रथिनांची गरज बऱ्यापैकी भरून येते. रोज मूठभर मखाना खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि कॅलरीज कमी प्रमाणात शरीरात जातात. मधुमेह असणाऱ्यांसाठी फायद्याचे. ज्यांना मधुमेह असतो असे रुग्णसुद्धा मखानाचे सेवन करू शकतात. एका वैज्ञानिक संशोधनानुसार असं दिसून आलेलं आहे की मखानामध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स असतो. हा एक असा गुण आहे जो मधुमेहामुळे होणारा धोका कमी करण्यासाठी सक्रिय रूपात मदत करतो. त्यामुळे जर तुमच्या घरी व ओळखीमध्ये कोणी मधुमेहाचे रोगी असतील तर त्यांना मखाना खाण्याचा सल्ला नक्की द्या. कॅल्शियमचा भरपूर चांगला सोर्स. मखाना हा कॅल्शियमचा एक चांगला सोर्स आहे. वृद्ध लोकांनी दिवसातून दोन वेळा मखाना खाल्ला पाहिजे, कारण यात कॅल्शियमची मात्रा मुबलक प्रमाणात असते. कॅल्शियम हे वाढत्या वयासोबत कमजोर होणाऱ्या हाडांना पुन्हा बळकट करण्याचे काम करते. तसेच जे तरुण लोक व्यायाम करतात त्यांनी कॅल्शियम आणि प्रोटीन सप्लिमेंट म्हणून नियमितपणे मखाना खाल्ला तर त्यांचे मसल्स चांगले डेव्हलप होतात.
पचनशक्ती सुधारणे. मखाना खाल्ल्यामुळे शरीरात फायबर्स जास्त प्रमाणात जातात आणि जास्त फायबर पोटात गेल्यामुळे पचन सुधारते, पोट व्यवस्थित साफ व्हायला मदत मिळते. त्यामुळे बद्धकोष्ठ कमी होऊन पचनाच्या इतर तक्रारी कमी होतात आणि पोषण व्यवस्थित होते. शरीरशुद्धीसाठी उपयोगी. मखाना नियमित सेवन केल्यास शरीरातील विषारी घटक बाहेर पडायला मदत होते आणि शरीरशुद्धी होते. याच्यामुळे प्लीहा चांगली राहते आणि लाल रक्तपेशी रिसायकल व्हायला मदत होते. रक्तदाबाची समस्या कमी करायला गुणकारी. ज्या लोकांना उच्च रक्तदाब असतो त्यांच्यासाठी मखाना खाणे खूप फायद्याचे आहे. मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचे जास्त प्रमाण आणि सोडियम कमी प्रमाणात असल्याने ज्यांना उच्च रक्तदाब असतो ते बिनधास्तपणे मखाना खाऊ शकतात. त्यामुळे रक्तदाब वाढण्याचा कोणताही धोका राहत नाही. वजन कमी करण्यासाठी उपयोगी. बऱ्याच लोकांना वजन कमी करायचे असते आणि त्यासाठी ते डाएटचा वापर करतात. डाएट करणाऱ्यांनी जर मखाना खाल्ला तर त्यांचे वजन कमी व्हायला आणि शरीर सुदृढ राहायला फायदा होतो. मखाना खाल्ल्यामुळे शरीराला कॅलरीज कमी मिळतात, मात्र फायबर्स जास्त प्रमाणात मिळाल्याने पोट दीर्घकाळ भरल्यासारखे वाटते आणि सतत खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे वजन नियंत्रणात राहायला मदत होते. झोप व्यवस्थित लागण्यासाठी उपयोगी. मखाना खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला ट्रिप्टोफॅन नावाचे अमिनो ॲसिड मिळते. हे अमिनो ॲसिड झोप चांगली लागावी यासाठी मदत करते. शिवाय मेंदूला आलेला ताण आणि थकवा कमी करायला आणि शरीराला आराम मिळवून द्यायला हे अमिनो ॲसिड मदत करते. गर्भवती स्त्रियांसाठी उपयोगी. मखाना हे कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे. गरोदरपणात मखाना सेवन केल्यास गर्भाची वाढ व्यवस्थित होते आणि कॅल्शियमची कमी होत नाही. तसेच गरोदरपणानंतर बाळ जर अंगावर पित असेल तर आहारात मखाना खावा. त्यामुळे शरीराला कॅल्शियमची कमी पडत नाही, कंबर दुखत नाही, शरीर बेढब होत नाही, तसेच बाळाला दूधसुद्धा कमी पडत नाही. मात्र गरोदरपणात डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मखाना सेवन करावा. पी सी ओ डीमध्ये उपयोगी. ज्या स्त्रियांना पी सी ओ डीचा त्रास आहे त्यांनी वजन कमी करण्यासाठी मखाना आहारात ठेवावा. त्यामुळे सततची खाण्याची इच्छा कमी होईल आणि हार्मोनल बॅलन्स व्यवस्थित व्हायला देखील मदत मिळेल. लहान मुलांसाठी उपयोगी. ज्या लहान मुलांना सतत काहीतरी खायला लागते, शिवाय जी मुले अशक्त असतात त्यांना जर रोज मखाना खायला दिला तर त्या मुलांना मखाना खाल्ल्यामुळे चांगले पोषण मिळते. त्यामुळे जंक फूड देण्यापेक्षा मखाना देणे कधीही चांगले. तर असा हा पौष्टिक मखाना सर्वांनीच खायला हवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.